एकदम. Hello guys, welcome to my YouTube channel. कशा आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगलेच असाल. स्वस्त राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा मस्तपैकी. सो आज आहे एक न्यू ब्लॉग. तर तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे का. तर आज ॲक्च्युली आम्हाला होत होतं खूप बोर, तर आम्ही म्हटलं की चला थोडं बाहेर जाऊन यावं, फिरून यावं. माझ्या बाबूला पण खूप बोर होत होतं. तर आमची टू व्हीलर घेऊन आम्ही निघालो मस्तपैकी असं तुम्ही बघू शकता. आणि आजचं वेदर पण खूप छान, थंड मोसम, थंड मोसम असं वेदर आहे. आणि थोडं ऊन पण लागत होतं ॲक्च्युली आणि हवा खूप सुटती. बघू शकता तुम्ही, माझे केस असे भरपूर उडून राहिलेले आहे. सो आम्ही विचार केला की चला एका मॉलला जाऊन यायचं. तर आम्ही चाललो आहे एटर्निटी मॉलला, जे की आम्ही गाडीवर बसल्या बसल्याच विचार केला की आपण जायचं या मॉलला, जे की आमच्या घरापासून एका अर्ध्या घंट्याच्या अंतरावर. सो गाईज, तुम्ही बघू शकता, आम्ही निघालेलो आहे आमच्या टू व्हीलरवरती मस्त मॉलला जायला. तर आणि मस्त तुम्ही पाहू शकता, रस्ते मस्त मोकाट आहे, ट्रॅफिक वगैरे काही नाही इथे. न्यू रस्ते बनलेले आहे आमच्याकडे, तर गाडी चालवायला पण खूप छान वाटते आम्हाला इथे. सिमेंटचे रोड बनलेले आहे, सगळीकडे सध्या काम सुरू आहे. सो गाईज, आम्ही फायनली इथे पोहोचलेलो आहे एटर्निटी मॉलला. हे पार्किंगचा एरिया आहे. आम्ही इथे आमची गाडी पार्क केलेली आहे. तर आम्ही विचार केला की लिफ्टनी जायचं की मेन डोर जे असते, म्हणजे मेन जे गेट असते मॉलचं, ते तिथून जायचं. तर आम्ही समोरूनच आलो मेन डोरनी. तर तुम्ही पाहू शकता, हा आहे छोटूसा मॉल आहे. तर हा काही तेवढा खास होता नाही आधी, आता याच्यामध्ये खूप सुधारणा झालेली आहे. आता चांगला न्यू दिसून राहिलेला आहे, नाही तर इथे रश वगैरे काही राहायचं नाही आता. पण आता इथे पब्लिक वाढलेलं आहे आणि मेन म्हणजे फूड काउंटर खूप वाढलेलं आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आणि आम्ही जाणारसुद्धा आहोत फूड काउंटरला. तर इथे आम्ही वरती जाऊ म्हटलं बघायला की ॲक्च्युली काय आहे. तर एकदम माझ्या हजबंडची नजर गेली की न्यू शॉप इथे ओपन झालेलं आहे. तर हे आहे मिस्टर DIY, हे न्यू शॉप ओपन झालेलं आहे. हे होतं नाही ह्याच्या आधी. तर इथे एंटर केल्याबरोबर एकदम म्हणजे असं वाटलं की कुठे आलो. आणि इथे सगळं तुम्हाला सामान भेटून जाईल, घरगुती सामान, बाथरूमचे सामान, किचन टूल्स वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला इथे. डॉग फूड वगैरे सगळं भेटून जाईल. तर हे इथे मला हे न्यू दिसलं काहीतरी. ॲक्च्युली हे आहे बाथ मॅट, जे की बाथरूममध्ये जे आपण पायदान, डोर मॅट वगैरे असतात, तसं हे बाथरूममध्ये आपण यूज करू शकतो, जेणेकरून स्लिप होणार नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता, जे साबणचे वगैरे जे बॉक्स असतात, टॉयलेट ब्रश वगैरे जे जाळे असतात, ते ब्रश तुम्ही पाहू शकता. खूप खूप सुंदर सामान होतं इथे आणि खूप स्वस्त होतं मेन म्हणजे इथे. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. आणि हे बघा, इथे आहे काय म्हणतात याला, हे तुम्ही पाहू शकता, कचऱ्याचं जे सुपळी असते, सुपळी म्हणतो आपण, ते सुद्धा आहे आणि खूप स्वस्त होते. आणि मला इथे दिसलेलं आहे एक काय म्हणते, जाळे काळाचा ब्रश, ब्रश नाही सॉरी, इथे दिसला टेबल, जे की माझ्या बाबूने इथे घेऊन पण पाहिला आम्ही आणि आम्ही बसूनसुद्धा बघितलेला आहे इथे. हा इथे महाग होता ॲक्च्युली. इथे हा टब टेबल महाग होता, आम्ही डीमार्टला गेला तर स्वस्त होता. आणि तुम्ही बघू शकता मी काय कारनामा करून राहिली. <laughs> मी मस्त इथे थोडा झाडू घेऊन थोडासा फॅशन असा करून राहिलेली आहे. ॲक्च्युली मला झाडू पाहायचा होता आणि हा इथे होता 150ला, तर आम्ही डीमार्टला इथे 250ला बघितलेला होता. आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी छान होती. आणि नेक्स्ट म्हणजे आता हे आम्ही आलो इथे लेडीज सेक्शनमध्ये. जी लेडीज इथे येणार, गर्ल्स येणार, कोणी पण येणार, ते इथनं बाहेर निघणार नाही, कारण इथे क्लचर्स होते, बो होते, काय म्हणते इयरिंग होते, टॉप्स होते, असे म्हणजे जे पण मुलीला, एका बाईला, एका स्त्रीला लागते सगळं ॲटम इथं, सगळं सामान होतं इथे, तुम्ही पाहू शकता. आणि मेन म्हणजे मला इथे एक काय म्हणते, हे बघा तुम्ही पाहू शकता, हा बो आहे आणि हा ते काही तेवढा खास वाटला नाही मला. त्याच्यानंतर मी इथे एक क्लचर बघितलेला आहे, त्याला फ्लावर आहे, हे तुम्ही पाहू शकता, मी हातात घेतलेला आहे. हा इतका सुंदर वाटला मला घ्यायला, पण नको, मी असे यूज करत नाही, त्याच्यामुळे काही मी घेतलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता कलर हेअर दिसलेलं आहे, जे की आजकालच्या मुली खूप अशा मधामधात लावतात, पण मी काही हे यूज करत नाही. त्याच्यानंतर मला एक इथे नवीन पीस दिसलेला आहे, जेणेकरून हे सगळ्याच शॉपमध्ये असते, पण हे नेल्स आहे, ॲक्च्युली आर्टिफिशियल नेल्स आहे, जे की तुम्ही लावू शकतात. ज्यांना कोणा नेल्सचा खूप म्हणजे शौक आहे, कलरफुल नेल्स वेगवेगळे डिझाईनचे तुम्ही इथे लावू शकता. आणि मेन म्हणजे आता त्याच्यानंतर आलो आम्ही इथे आर्टिफिशियल पौधे, इतके सुंदर, इतके कलरफुल होते, तुम्ही पाहू शकता. मला तर याच्यातलं नाव पण नाही माहीत की ॲक्च्युली कोणते कोणते झाडं आहे, पण खूप सुंदर होते, दिसायला खूप सुंदर होते. आणि माझी घ्यायची इच्छा तर होती, पण मी काही असे यूज करत नाही, त्याच्यामुळे मी काही एक पण सामान घेतले नाही. फक्त एक म्हणतो ना आपण विंडो शॉपिंग केली, त्याच्यानंतर आम्ही विंडो शॉपिंगच केली फक्त. त्याच्यानंतर हे एक नवीन दिसलं, जे सँड असते ना, ते आपण खाली असं ठेवतो, त्याच्यानंतर टायमर लावून की आपल्याला एवढ्या वेळेत हे काम करायचंच आहे. ॲक्च्युली याचं नाव माहिती नाही मला, तर तुम्ही गेस करून सांगा की याचं नाव काय आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला सांगा. त्याच्यानंतर मला इथे दिसला लाईट्स, कॅन्डल्स होती येलो आणि रेड कलरची. रेड कलरची कॅन्डल तर तेवढी खूप म्हणजे खास नव्हती, फक्त जे छोटासा तो जे बाती जळते तीच फक्त हलायची. येलो कॅन्डल खूप छान होती, मला खूप म्हणजे खूपच चांगली वाटली, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यानंतर मी इथे घेतलीसुद्धा ही कॅन्डल, पण मी तुम्हाला दाखवणार नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. गाईज, विंडो शॉपिंग झाल्यानंतर आम्हाला लागली होती भूक आणि आम्ही विचार केला की काय खायचं. ॲक्च्युली तर फूड काउंटर तर भरपूर होते, पण आम्हाला खायचा होता बर्गर. तर आम्ही बर्गर खूप दिवस झाले खाल्ला नव्हता आणि माझ्या बाबांसुद्धा बर्गर खाल्ला नव्हता. मी घरी ट्राय केलेला आहे बर्गर, मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ नक्की टाकणार आहे त्याचा, मी कसा बर्गर केलेला आहे. आणि इथे फ्रेंच फ्राय होते, बर्गर होते, पुष्कळ काही होतं. आता आम्ही एक केला वेगी क्रिस्पी बर्गर ते, आणि ते आम्ही मस्त इथे एन्जॉय केलेलं आहे. आणि बघू शकता माझ्या बाबूने मस्त असं काय म्हणते इथे क्वीनचं, सॉरी क्वीनचं नाही, किंगचं एक हे घातलेलं आहे. आणि आम्ही इथं बर्गर सुरू पण केला, यांनी खायला माझी वाटसुद्धा बघितली नाही. मी त्याला विचारते कसं आहे, तो म्हणतो मम्मा खूप छान आहे. तर आम्ही एक नाही सोडून आम्ही 2 बर्गर घेतलेले आहे. आणि माझ्या हजबंडला ॲक्च्युली उपवास होता आज, तर ते काही खाऊ शकत नव्हते. ते ॲक्च्युली आमचा व्हिडिओ करत होते इथे.
तुम्ही बघू शकता, आम्ही बर्गर इथे एन्जॉय करून राहिलो मस्त. या तुम्ही सुद्धा बर्गर खायला. बर्गर खाल्ल्यानंतर आम्ही गेलो थर्ड फ्लोअरवर. तर थर्ड फ्लोअरवर दिसला आम्हाला इथे, ॲक्च्युली इथे काहीच नव्हतं. इथे कटिंग सलून होतं बर्गर किंगचं. परत एक सेकंड फ्लोअरवर होतं. आम्ही ॲक्च्युली थर्ड फ्लोअरवर गेलेलो होतो आणि इथे गुढी उभारलेली होती. त्याच्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि बाहेर निघाल्याबरोबर तुम्ही बघता माझे केस कसे हललेले आहे मस्त असे आणि हवा एकदम माझ्या डोक्याला येऊन चालली गेली. आणि आम्हाला खायची होती मटका कुल्फी. तर मी इथे घेतलेली आहे मटका कुल्फी. माझ्या हजबंडने अर्धी खाल्ली आणि त्याच्यानंतर मी खाल्लेली आहे. गाईज, मटका कुल्फी खूप सुंदर लागते. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि कॉमेंट्समध्ये सांगा. सो गाईज, या तुम्ही पण कुल्फी खायला आणि हा ब्लॉग एन्जॉय करा तुम्ही पण. मी कुल्फी माझी एन्जॉय करते. सो गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक करा, माझ्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन आले असेल सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला असंच मी एंटरटेनमेंट करत राहणार आणि असेच छोटे मोठे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवणार दाखवणार. सो गाईज, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण.